कडगाव तालुका भुदरगड परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव म्हटला की अगदी आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण जगभर, देशभर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी राजेंची 395वी जयंती कडगाव परिसरात अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. कडगाव येथे दरवर्षी अगदी उत्साहात आणि आनंदात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. या जयंतीचे खास वैशिष्ट्य म्हणजे उभा केलेला भव्य किल्ला प्रतिकृती असलेला सेट. शिवशाही प्रतिष्ठान कडगाव यांच्या वतीने गेली 13 वर्ष ही जयंती अगदी उत्साहात आणि आनंदात साजरी केली जात आहे. तसेच संयुक्त गावभाग तिरवडे यांच्या वतीने हनुमान मंदिर येथे ज्योत आणून छत्रपती शिवरायांचा पाळणा तसेच लहान मुलांचा शिवगीतांच्यावर आधारित असले विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झाला. तर सत्यजितराव जाधव युवक संघटना यांनी किल्ले सिंधुदुर्ग येथून नरडवे घोलनवाडी मार्गे अतिशय अवघड असणारी पाच चालत पार करून नायकवाडी येथून तिरोडे येथे ज्योत आणली. यावेळी श्रीमंत डी डी जाधव प्रतिष्ठान यांच्या वतीने व डी डी जाधव फाउंडेशन व सचिन जाधव मित्र परिवार यांच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या यशवंतांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नवले तालुका भुदरगड येथेही लहान मुलांनी किल्ले भुदरगड येथून ज्योत आणून अगदी उत्साहात आणि आनंदात शिवजयंती साजरी केली. यावेळी गावातील ग्रामस्थांना स्क्रीनवर छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर व पराक्रमावर आधारित असलेले चित्रपट दाखवण्यात आले. Live Maharashtra 9, Bhudargad.